साऊ पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ शोषितांची ढाल साऊ मुक्तीचं पाऊल. दूध दंडाचे पाजिले गर्भयात चोचवून, दूध दंडाचे पाजिले गर्भयात चोचवून, खेळ मांडवाला जाई नान चांदन पिऊन. हरण चालली कडपात कशी निर्भया तोरण, हरण चालली कडपात कशी निर्भया तोरण, स्वाभिमानाची गाऊ आत्मा भान पांघरून. साऊ पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ शोषितांची ढाल.